नमस्कार मित्रांनो, 1 जानेवारी 2026 पासून घरकुल योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना, रमाई आवास योजना तसेच यशवंतराव मुक्त वसाहत योजना या सर्व योजनांचा समावेश आहे, ज्यामध्ये हा बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, यापूर्वी घरकुल योजनेचे काही अधिकार हे सरपंच आणि ग्रामसेवक यांना देण्यात आले होते आणि यामुळे काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घरकुले देण्यासंदर्भात मोठा भ्रष्टाचार होत होता. तर आता सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडून हे अधिकार काढून घेण्यात आले आहेत. तेव्हा याबाबत आलेली सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया.
तर पहा मित्रांनो, शासकीय योजनेतून घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा नसलेल्या ग्रामस्थांना गावठाणची जागा देण्याचे अधिकार आता सरपंच आणि ग्रामसेवक यांना राहणार नाहीत. हे अधिकार आता जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी स्वतःकडेच ठेवले आहेत. त्यामुळे ग्रामसेवक किंवा सरपंच यांना कुठल्याही लाभार्थ्यास परस्पर जागा देता येणार नाही. त्याच्यानंतर बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी शासनामार्फत अर्थसहाय्य केले जाते. ग्रामीण भागातील बेघर व्यक्तींना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजनेच्या माध्यमातून जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य केले जाते आणि या जागेवरच लाभार्थ्यांना घरकुल बांधावे लागते. तसेच घरकुल बांधण्याचे नियम व निकष हे वेगळे आहेत, परंतु घरकुल बांधण्यासाठी गावातील कुठलीही जागा ही तेथील सरपंच किंवा ग्रामसेवक सुचवतात. त्यामुळे आता गाव पातळीवर शासनाला स्वतःच्या मालकीची जागा शिल्लक राहिली नसल्याची बाब निदर्शनास आली आहे. तसेच सरपंच किंवा इतर व्यक्तींनी सुचवल्या जागेवरून भविष्यात वादही निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा परिस्थितीत शासनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, म्हणजेच घरकुलही पूर्ण होत नाही आणि जागेचा वादही मिटत नाही. तर आता त्यावर उपाय म्हणून जिल्हा ग्रामपंचायत विभागाने 30 सप्टेंबर 2022 रोजी घरकुल योजनेतील जागा वाटपाच्या अधिकारात बदल केले आहेत व जागा उपलब्ध करून देण्याबाबत गट विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीने जागा देण्यासंदर्भात शिफारस केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाने लाभार्थ्यांना जागा मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्याला जागा उपलब्ध करून देण्याच्या नियमात आता शासनामार्फत मोठा बदल करण्यात आला आहे. धन्यवाद.